रामनवमी उत्सव आहे. सात दिवसापासून, गेली सहा दिवसापासून मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राच्या दिव्य चरित्रांचं, लीलांचं, गुणांचं वर्णन राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपेला पात्र ठरलेले शिवभक्तपरायण भाऊ पाटील यांच्या माध्यमातून श्री रामचरित्र चिंतन ऐकतो आहे. आज रामनवमी, रामजन्म आहे. रामाचा जन्म दुपारी बाराला आहे, कृष्णाचा जन्म रात्री बाराला आहे. एकाकडे आचरण आहे, एकाचं स्मरण आहे, एक मर्यादा खोर आहे आणि दुसरा अमर्याद आहे. एक बार त्रेतायुग माही शंभू गए कुंभजुर शिपाई संग सती जगत जननी भवानी. त्रेतायुगामध्ये शरयूच्या तीरावर एक नगरी आहे, अवधपुरी रघु कुलमणी राहू, धर्म धुरंधर शिलनिधी राजा, राजा दशरथ आहे. दशरथ हेही एक रथ आहे. त्या दशरथाला सांगितलं भाऊंनी, विश्वांकुची परंपरा असणारे सूर्यवंश, रघुकुल रीत सदाचली आई प्राण जाय पर वचन जाई. वडिलांच्या वचनासाठी वनात जाणाऱ्या रामाच्या भूमीतले आपण आहोत. आईच्या वचनासाठी स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपतींच्या भूमीतले तुम्ही आम्ही आहोत. विश्वांकूंपासून चालत आलेली ही सूर्यवंशाची परंपरा. राजा पृथ्वी, राजा सगर, राजा दिलीप, राजा भगीरथ, राजा हरिश्चंद्र, राजा दिलीप, पासष्टाव्या पिढीत राजा दशरथ. सगळं मिळतं महाराज, पण कुठेतरी देव अपूर्ण ठेवतो. तुम्ही आम्ही संसार अपूर्ण आहे, संसार.
अपूर्ण आहे, परमार्थ पूर्ण आहे. संसारात केलेलं मनोरथ पूर्ण होईलच असं नाही, पण परमार्थात केलेलं मनोरथ कधीच अपूर्ण राहत नाही. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. सात मिनिटं राहिले. पोटी संतान नाही म्हणून एक बार भूपती म्हणे माही. मनात आलं की गलगंज श्रीमंती आहे, समाजात दरारा आहे, राण्या आहे, पण पोटी संतान नाही. जसं कनकाईला वाटत होतं पोटी संतान नाही, पण देवाकडे मागू कसं? आणि घरून सांगितलं देवाकडे काही मागायचं, तर देवासमोर गेल्यावर देवाने सांगितलं, कनकाई मला तुझ्या उदरात जागा दे. राम राम होते कौशल्यमुळं, छत्रपती छत्रपती होते जिजाऊमुळं, जनार्दन स्वामी जनार्दन स्वामी होते म्हाळसा मातेमुळं. काय करावं? आणि आयुष्यात संकट आली की कोणाकडे जावं? संतांकडे जावं. संतांकडे गेले, काय करावं? सांगितलं, यज्ञाच्या रक्षणासाठी जो येणार आहे तो यज्ञातूनच येईल. रामाचा अवतार यज्ञाच्या रक्षणासाठी होणार होता. त्यांचा जन्मही कुठून? शृंगी ऋषी वशिष्ठ बोलावा, पुत्र काम यज्ञ करावा. आणि मग यज्ञ केला, त्याच्यातून प्रसाद बाहेर आला, तिन्ही राण्यांना वाटला. आणि मग अयोध्येमध्ये ही वार्ता कळाली. दशरथाच्या म्हातारपणामध्ये चार वेद जन्माला येणार होते. दशरथाला आनंदाचा पारावार राहणार नव्हता. दिवसांमागून दिवस निघून चालले होते महाराज. एक एक दिवस जसा जसा जात होता तशी उत्कंठा वाढत होती. जसा जसा एक एक दिवस जात होता उत्कंठा शिगेला पोहोचली. आणि मग चैत्र शुद्ध नवमीला सूर्य ज्या वेळेस मध्याला येतो, सूर्य हे ज्ञानाचं प्रतीक आहे. जन्माला आल्या आल्या मारुतीराय सूर्याकडे गेले, भूक लागली म्हणून नाही, सूर्य ज्ञानाचं प्रतीक आहे. ज्याला ज्ञानाची भूक लागती महाराज तो सूर्यापर्यंत जातो. तर त्या सूर्यवंशाचा एक सम्राट जन्माला येणार होता कधी? चैत्र शुद्ध नवमीला. प्रसाद खाल्ल्यानंतर त्या प्रसादाचं फलद्रूप म्हणजे तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. गर्भधान संस्कार सांगितले. छत्रपतींची आई ज्या वेळेस महाराज छत्रपतींच्या वेळेस समर्थ रामदास स्वामींनी सांगितलं, निशिचर करू हीनमही ही रामायणातली चोपाई वाचा. रामायणातली चोपाई वाचता वाचता त्याच्यावरून बोट फिरवायचं हात छत्रपती ऐकत होते महाराज. बालपणाचे बाळ करू जिजाऊंनी त्यांना इथं शिकवले. जनार्दन स्वामींनी मामानी भागवत सांगावं, म्हाळसा मातेनं ऐकावं, पोटावर हात फिरवावा. तसंच एक एक दिवस एक एक दिवस निघून चालला. जिकडे तिकडे आनंद. चातकाप्रमाणे चातक जशी पाण्याची वाट पाहतो, वारकरी जसा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीची वाट पाहतो, तशी सगळी अयोध्या आणि सगळं जनमानसं त्या देवाची वाट पाहत होती. वाट पाहे उभा, नको अंत पाहू जनार्दन नाथा. कोण येईल या वादळी वरवंट्याला दूर करण्यासाठी छत्रपती आले. रावणाच्या अहंकाराला दूर करण्यासाठी प्रभू रामचंद्र आले. कुठं? अयोध्येमध्ये राजवाडा सजला आणि हळूच चैत्र शुद्ध नवमीला सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी, ओजस्वी, ज्ञानवंत, प्रतिभावंत, नवे नवे वनात असणाऱ्या शबरीपासून, केवटापासून, निषाद राजापासून, जटायूपासून, साधू संतांपासून धर्म रक्षणासाठी अवतार घेणार होता कोण? आणि ज्यावेळेस राजा दशरथ राजा दशरथ वाट पाहत होता, शुभवार्ता कानी पडावी म्हणून सगळे देव अयोध्येच्या दिशेनं कान लावून बसले. प्रत्येकाला वाटलं सूर सूर गंधर्व सगळे गायन सम्राट सगळे पाहत होते की देवाच्या स्वागताला कधी जाऊ. मंद वारा सुद्धा म्हणत होता की वाऱ्याची झुळूक आज जगासाठी नाही, ही वाऱ्याची झुळूक आज जगदीशाच्या स्वागतासाठी आहे. सूर्य मध्यान्हाला आला आणि तेवढ्या वेळात प्रभू रामचंद्र, जी कौशल्य माता कर्मस्य कुशलम, भाऊ सांगतात कर्मस्य कुशलम, जिचं कर्म चांगलं आहे, जिचं कर्म चांगलं आहे, जिचे विचार चांगले आहे, जिचे आचार चांगले आहे महाराज, तिच्याच उदरात राम जन्माला येतो. राम दुसरीकडे येऊ शकत नाही. आणि मग राजवाडा सजला दशरथाचा, अयोध्या सजली आणि सजलेल्या अयोध्येमध्ये सजलेल्या अयोध्यामध्ये प्रत्येक जण सांगायचं, कधी येईल, कधी येईल, कधी येईल. काही जण म्हणे अजून एक मिनिट बाकी आहे, थोडं पळ काढा. अरे एवढे दिवस पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम, आयुष्य त्या देवासाठी हिमालयात बसून पतंजली योगसूत्राच्या माध्यमातून ध्यान धारणा करणाऱ्यांना तो वर्षानुवर्ष तपश्चर्या करून मिळत नाही. तो आमच्या जनार्दन स्वामींना चौदा वर्ष तपश्चर्या करून अंदरसुलात भेटला. महाराज, देवासाठी क्षणभर थांबलं पाहिजे. त्याची वाट पाहण्यात जो जिथं प्रतीक्षा आहे तिथं परमेश्वर आहे. शबरीकडे प्रतीक्षा होती तिथं परमेश्वर गेले. शूर्पणखाकडे अपेक्षा होती तिथं परमेश्वर गेले. अपेक्षा केली तर दुःख मिळतं आणि प्रतीक्षा केली तर परमेश्वर मिळतो. आणि ही प्रतीक्षा शिगेला पोहोचली. आणि अयोध्यातील सर्व जनमानसांमध्ये हात वर केले सर्वांनी. ज्या वेळेस बाळाचा रडायचा आवाज झाला आणि दशरथाच्या कानात ज्यावेळेस जर सांगितलं की दशरथ राजा कोण, राम जन्म लाग सखे राम जन्म लाग. आरती करायला लागले. जय प्रगट कृपाला दीन दयाला राम जन्मला, राम जन्मल्यावर असे लोक असे नाही बसले. पंच्याहत्तर वर्षाचं वय भाऊ पाटलांचं, तरी भाऊ पाटील उठून उभे राहिले ना. आपण असं करतो,
राम जन्मला सखे.
काले तरी वसर येईल.